मृत्यूने सोडवले परंतु वेळेनेच अडवले. कराडच्या वैकुंठ स्मशानभूमीत दहनासाठी घातलेले वेळेचे बंधन रद्द करण्याची लोकशाही आघाडीची मागणी. नगरपालिकेला दिले निवेदन, अन्यथा करणार तीव्र आंदोलन. कराड नगर परिषदेने वैकुंठ स्मशानभूमी येथे दहनासाठी घातलेल्या वेळेच्या बंधनाविरोधात राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही आघाडी कराड शहर यांच्या वतीने नगरपालिका मुख्याधिकारी यांना लेखी निवेदन देऊन स्मशानभूमीत दहनासाठी घातलेले वेळेचे बंधन रद्द करण्याची मागणी करण्यात आली. प्रारंभी कराड नगर परिषदेच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या स्वर्गीय पी डी पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सर्व पदाधिकारी व नागरिकांनी अभिवादन केले. निवेदनात म्हटले आहे की मृत्यूला वेळ नसते. कराड शहर व परिसरात निधन झाल्यानंतर पार्थिव वैकुंठ स्मशानभूमीत दहनासाठी आणले जाते. मात्र कराड वैकुंठ स्मशानभूमीत दहनासाठी रात्री अकरा ते पाच वाजेपर्यंत पार्थिव दहन करता येणार नाही असे फलक लावण्यात आले आहेत. या बंधनाचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. सदर वेळेचे बंधन त्वरित रद्द करावे, अन्यथा लोकशाही आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल, असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी कराड लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयवंत पाटील काका, उपाध्यक्ष विद्याराणी साळुंके, सचिव नरेंद्र पवार, सहसचिव मुसद्दीक आंबेकरी, खजिनदार रवींद्र मुंडेकर, सहखजिनदार राकेश शहा यांच्यासह माजी नगरसेवक नंदकुमार बटाणे, सुहास पवार, उदय हिंगमिरे, शिवाजी पवार, गंगाधर जाधव, जयंत बेडेकर, प्रवीण पवार, अजय सूर्यवंशी, भारत थोरवडे, सोहेब सुतार, अशफाक मुल्ला, दीपक कटारिया, साबीर आंबेकरी, अमरसिंह बटाणे, आदिल आंबेकरी, निहाल मसूरकर, गणेश इंगळे, सोहेल बारसकर, अबुबकर सुतार, प्रताप भोसले, राहुल भोसले, मंगेश वास्के, गणेश कांबळे, सचिन चव्हाण, रोहित वाडकर, चांद पालकर, विनायक पाटील, अहमद मुल्ला, प्रशांत शिंदे, अजिंक्य देव, संजय मोरे, रफिक मुल्ला, सतीश भोंगाळे, रमेश सातुरे आदींनी उपस्थित राहून निवेदनावर सह्या केल्या. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.